श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज स्पेशल तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आले आहेत, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त म्हणजे चौदा एप्रिलनिमित्त येवला येथील मुक्तिभूमी तो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आणि तिथला परिसर दाखवणार आहे आणि तिथं डॉक्टर आंबेडकर यांनी कशी घोषणा केली आणि काय काय बोलले हेही तुम्हाला त्या थोडीशी मी माहिती तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
येवला नगरीत प्रवेश केल्यानंतर आपल्याला अशी कमान लागते आणि त्यावर लिहिलेलं आहे डॉ भारतरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर मुक्तीभूमी येवला. आणि थोडंच पुढं गेल्यानंतर तिथं लिहिलेलं आहे मुक्तिभूमी मार्ग येवला शहर दीड किमी असं लिहिलेलं असतं. जेव्हा तुम्ही मनमाड साईडने येता तेव्हा तुम्हाला अशा प्रकारे बोर्ड वगैरे लिहिलेले दिसेल आणि या साईडने तुम्हाला एक छोटासा रस्ता दिसेल आणि तिकडं आपले जे गणपती बाप्पाची मूर्त आहे ती बनवली जाते आणि तुम्हाला जाण्यास एकदम सोयीस्कर होईल. तर एक वेळेस अवश्य भेट द्या. खूप छान असं मुक्तिभूमीचे वातावरण आहे. तुम्ही बघू शकता इथे येवला शहर असे लिहिलेलं आहे आणि ॲरो पण दिलेला आहे. आता या रो रोडने आपण सरळ गेल्यानंतर डायरेक्ट आपण पोहोचतो मुक्तिभूमी इथं आणि तिथं बघू शकता तुम्ही प्रज्ञाशील करुणा तेरा ऑक्टोंबर एकोणावीसशे पस्तीस या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली. मी हिंदू धर्मात जन्मात आल जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हते, परंतु मी हिंदू धर्मात मरणार नाही हे माझ्या हातात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं इथं एक लिहिलेलं आहे फलकावरती. आणि तुम्ही बघू शकता मोठी अशी शिला उभी केलेली आहे आणि आंबेडकरांची मूर्तही इथं तुम्हाला शेजारी दिसेल. खूप छान असा परिसर आहे. एकदा येवल्याला आलात तर अवश्य भेट द्या आणि चौदा एप्रिल निमित्त खरंच अवश्य येऊन खूप छान असं इथं कार्यक्रम होतात. तर येऊन एक वेळ तुम्ही नऊ अवश्य भेट द्या. तर कामही खूप अतिशय छान असं केलेलं आहे. तर हा स्तंभ आहे, खूप उंच असा स्तंभ आहे हा.
चला तर आता मी मुक्तिभूमीविषयी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. येवला येथे तेरा ऑक्टोंबर एकोणावीसशे पस्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली होती. आणि त्यानंतर तब्बल एकवीस वर्षानंतर नागपूर येथील दीक्षाभूमीवर चौदा ऑक्टोंबर एकोणावीसशे छप्पनला लाखो बौद्ध अनुयायांसोबत बौद्ध धर्माची धम्मदीक्षा दिली. त्यामुळेच Yeola Muktibhumi धर्मांतराचा पाया तर नागपूरची दीक्षाभूमी हा कळस मानला जातो. आज या घटनेला तब्बल नव्वद वर्ष पूर्ण झालेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील येवला येथील मुक्तिभूमी म्हणून ओळखले जाणारे ठिकाण बौद्ध बांधवासह आंबेडकर जनतालाही जनतेच्या आयुष्यालाही कलाटणी देणारे आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील नाशिक जिल्ह्यातील काळाराम मंदिर सत्याग्रह आणि येवला येथील केलेल्या धर्मांतराची घोषणा या महत्त्वाच्या घटना मानल्या जातात. तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीसला येवला येथील कोर्टाजवळील मैदानावर सभा भरवण्यात आली होती. अस्पृश्याची मुंबई इलाखा सभा म्हणूनही ओळखली गेली होती. या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या त्यांच्या भाषणात समस्त जनतेला हादरवून सोडणारी ही घोषणा होती. ती म्हणजे मी हिंदू धर्मात जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. ही धर्मांतराची ऐतिहासिक घोषणा म्हणजेच भारतीय इतिहासात लिहिले गेलेलं एक महत्त्वाचं पान ठरलं. येवला येथील कोर्टाजवळील मैदानावर केली गेलेल्या या घोषणेनंतर या जागेला खूपच महत्त्व देण्यात आले आणि म्हणूनच या जागेला मुक्ती म्हणूनही मुक्तिभूमी म्हणूनही ओळखले जाऊ लागले. गेल्या नव्वद वर्षापासून येवला मुक्तिभूमीवर धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिन साजरा करण्यात येतो. जवळपास पाच दिवस विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून धम्म जनमानसात पेरला जा पेरला गेलेला हा समाज राज्यभरातून आंबेडकरांचे अनुयायी मुक्तिभूमीला भेट देतात. त्याचबरोबर बाबासाहेबांची जयंती असो किंवा महापरिनिर्वाण दिन, मुक्तिभूमी आंबेडकर जनतेच्या पावलांनी गजबजून जात असते. तसेच चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन रोजी लाखो समाज बांधवांसह नागपुरात बौद्ध धम्माचा स्वीकार केला. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील दादरची चैत्यभूमी तर नागपूरची दीक्षाभूमीसह येवल्यात या मुक्तिभूमीला बौद्ध बांधवांसह आंबेडकर जनतेच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच मुक्तिभूमीला तीर्थक्षेत्र ब वर्गाचा दर्जा देण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी येवला मुक्तिभूमी स्थळाला महाराष्ट्र शासनाने ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा जपण्यासाठी अनुयायांना ही विशेष भेट मानली जात आहे. माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नांनी राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने तब्बल साडे चौदा कोटीचा निधी या जागेसाठी उपलब्ध करून दिला होता. तसेच या जागेवर जो उभारण्यात आलेला आहे पन्नास फूट उंचीचा भव्य दिव्य गोलाकार असा विश्वभूषण स्तूप स्तूप आहे. तळमजल्यावरील विपश्यना हॉल, टॉयलेट ब्लॉक, क्रांतिस्तंभ, पाठशाळा, कार्यशाळा, ज्ञानभवन व भिक्खू निवास, लँडस्केपिंग, स्तूपाच्या आतील बाजूस दोन्ही मजल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाचा ज्या चळवळी झाल्यात त्यांच्या प्रकाशोत टाकणाऱ्या अनेक शि भित्तिशिल्पचित्रे तुम्हाला तिथं बघायला भेटतील. खूप छान असं कोरीव काम केलेलं आहे. आणि तसेच जर दुसरीकडे तुम्ही बघायला गेले तर भगवान बुद्धांची पंचधातूपासून खास बनवलेली तीन टन वजनाचा आसनस्थ पुतळा आहे. खूप छान असा पुतळा आहे तो, तुम्ही नक्की बघा. खूप छान असं प्रसन्न वाटतं तिथं. आणि जर तुम्ही स्तंभाच्या बाहेरील बाजूस गेला तर तिथं तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य अशा पूर्णाकृती ब्रांचचा पूर्ण कृती पुतळा मुक्तिभूमीचं सौंदर्य खुलवणारा तुम्हाला तिथं बघायला भेटेल. तर खूप छान असं तिथलं वातावरण आहे आणि खूप छान अशा जे काम आहे ते केलेलं आहे. तर एकदा खरंच तुम्ही अवश्य भेट द्या तिथं.
तर स्पेशल हा चौदा एप्रिलसाठी व्हिडिओ आहे, तर सर्वांनी भरभरून प्रेम द्या. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका आणि असेच प्रेम आशीर्वाद राहू द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.